फक्त मेहनत केल्याने यश मिळत नाही, तर स्वभावात एक गोष्ट असणे आवश्यक आहे. बुद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध एकदा आपल्या शिष्यासोबत एका गावामध्ये उपदेश देण्यासाठी चालले होते. गावात पोहोचेपर्यंत त्यांना सर्वांना रस्त्यामध्ये ठिकठिकाणी खड्डे खोदलेले दिसले. गौतम बुद्धाचा एक शिष्य खड्डेकडे पाहून त्याचे रहस्य काय असेल असा विचार करू लागले. शिष्याने आपले गुरु गौतम बुद्धांना या खड्ड्याचे रहस्य विचारले. एकाच वेळी एवढे खड्डे कोणी आणि कशासाठी खोदून ठेवले आहेत? गौतम बुद्धांनी शिष्याला उत्तर दिले, कोणी एका व्यक्तीने पाण्याचा शोधात एवढे खड्डे खोदले आहेत, तर त्या व्यक्तीने धैर्याने एकाच ठिकाणी खड्डा खोदला असता तर त्याला नक्कीच पाणी मिळाले असते. परंतु तो व्यक्ती थोडा वेळ खड्डा खोदून पाणी न मिळाल्यामुळे दुसऱ्या ठिकाणी खड्डा खोदत होता, त्यामुळे त्याला कुठेच पाणी मिळाले नाही. कथेची शिकवण: गौतम बुद्धांनी शिष्यांना समजावून सांगितले की कोणत्याही व्यक्तीला एखाद्या कामामध्ये यशस्वी व्हायचे असेल तर त्याला अथक परिश्रम करावे लागतात आणि कष्टासोबतच स्वभावात धैर्य असणेही आवश्यक आहे. कधीकधी खूप कष्ट केल्यानंतरच यश प्राप्त होते. अशा परिस्थितीमध्ये व्यक्तीने धैर्य सोडू नये, अन्यथा अपयश पदरी पडू शकते. होप सो तुम्हाला ही छोटीशी स्टोरी आवडली असेल. प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.